तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. पाच वाजलेत तरी पण खूप ऊन आहे बरं का. ऊन हे डायरेक्ट सात वाजता जरा कमी व्हायला लागतं, साडेसहा सातच्या नंतर. तोपर्यंत असंच कडक ऊन असते, खूप भयानक ऊन आहे. आणि गरमीचा दोन तीन दिवस आपले ब्लॉग त्यामुळेच आले नाही. या उन्हाचा या गरमीचा एवढा भयानक त्रास झाला मला. अजूनही थंडी ताप इतकं डेंजर नाही, एवढा कडक उन्हाळ्यात सुद्धा असं थंडी वाजून येत होती, ताप येत होता. त्याच्यामुळे मग मी काहीच ब्लॉग वगैरे शूट केले नाही, काही शूट नाही. आणि लास्ट ब्लॉग टाकलेला दोन तीन दिवसापूर्वी, तर त्या त्याचं माझ्याकडून काय अपलोड वगैरे करताना कमेंट बॉक्स बंद झालेला वाटतं. तर मला इन्स्टाला तृषाच्या आणि माझ्या अकाउंटला खूप कमेंट होत्या की ताई ब्लॉग का नाही येते, असं तसं, दोन तीन दिवस झालं ब्लॉग का नाही येत. कोणालाच मला रिप्लाय पण नाही करता आला, कारण मी मोबाईलच जास्त यूज करत नव्हतो. डोकं पण खूप भयानक डोकं दुखत होतं या गरमीनी. आणि हा त्रास मलाच नाही, भरपूर जणांना होतोय. माझी चुलती पण अशीच आजारी होती, त्यांना पण खूप त्रास होत होता. अचानक थंडी ताप ते हो- झालेलं. तर चिनूला पण काही जणांना लूज मोशन होत आहे त्या उन्हाळ्या उ- गरमीमुळं उन्हामुळं. मग आमच्या चाळीतल्या मुलांना पण खूप जणांना त्रास होत आहेत, भरपूर मुलं आजारी, ताप आलेला आहे. तसंच मला पण काहीसं झालं तर झाडांना पण पाणी द्यायचंय, माझे पूर्ण झाडं सुकल्यासारखे झालेत. दोन तीन दिवस झालं कशाच कडे लक्ष नाही, त्यामुळे ब्लॉग आले नाही आपले, बाकी काही कारण नाहीये. आज थोडंसं व्यवस्थित वाटतंय, हॉस्पिटल वगैरे झालं, गोळ्या औषधं खाणं खाणं वगैरे झालं, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. तर म्हटलं आता छोटा छोटासा का होईना ब्लॉग शूट करावा. तर चिनू येणार आहे, कारण मिलन जाणार आहेत त्यांच्या मित्राच्या लग्नाला, लांब आहे ते लग्न, त्याच्यामुळे त्यांना यायला पण लेट होणार आहे, वरात वगैरे पण आहे, थांबले तर थांबतील, त्याच्यामुळे चिनूला इथं ठेवणार आहे म्हणले जोडीदार, कारण मला एकटीला राहायला खूप भीती वाटते. आणि तृषा बाहेर त्यांच्या घरात खेळतीये तिथे, आत्ताच रेडी होऊन गेली आहे ती खेळायला. दिवसभर तर तिला पण प- अजिबात सोडत नाहीये बाहेर, कारण खूप गरमी आहे. मग आता तिला बाहेर सोडलं. आणि दुपा सकाळी स्वयंपाक वगैरे पण काहीच केला नव्हता मी. मिलननी मिसळच पार्सल आणलेली, मिसळपाव वगैरे खाल्ला. तृषा आईंकडे गेलेली सकाळीच लवकर. आणि आता इथे मी कारलं बनवतेय, भरलेलं मसाल्याचं कारलं.
मम्मी, सायकल खेळायची.
हम्म. सायकल? तुझी सायकल?
हा.
परशु कुठे?
पण ना दादा, मम्मी.
साय बाबू सायकलच्या चाकाची हवा गेली वाटतं.
काय?
चाकाची हवा वगैरे परशु तिच्या गेली वाटतं. इकडनं जा ना आतमधनं. तुला बरं वाटतंय का रे आता? औषध पिला का?
नाही, गोळी खाल्ली.
गोळी खाल्ली का? चाकाची हवा गेली होती इथं, तुला ओट्यावरच चालवावं लागेल मग, खाली नाही जाता येणार सायकल घेऊन.
नाही, खाली.
मम्मा.
अगं हवा खाली नाही बघ, हवा गेलीये खाली. जर चालवलं तर ते फुटून जाईल.
नाही, वॉटरबस.
हो, ओट्यावर चालवायची मागे बर का.
हा हा.
हम्म. मी खाऊ बनवते तुझा, मग झाल्यावरती आवाज दिला. हम्म. काय मागे दाखव, कोणाची डॉल आहे?
हम्म.
<laughs> तृषा बाहेर खेळती आणि तिचा इथे मी खाऊ बनवतीये. तर ते खाऊ दाखवते मी तुम्हाला काय बनवणार आहे. पालक घेतलीये, याच्यात जिरं टाकलंय, खाली मीठ आहे, लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत त्यात, आणि हे पालकाची पानं घालते त्याच्यात, स्वच्छ धुतलेली पालक आहे. आणि जिरं टाकलं मी आता. आणि हे पीठ जे दिसतंय तुम्हाला ही पावडर, तर याच्यात मुगी आहे, साबुदाणा आहे, सोयाबीन आहे, तांदूळ आहेत, अजून असं, आणि नाचणी आहे. असे पाच सहा पदार्थ याच्यामध्ये मी भाजून मस्तपैकी रोस्ट करून त्याला बारीक घरीच मिक्सरवरती दळलेलं आहे. तर हे पीठ आता मी त्याच्यात टाकणार आहे आणि त्याचं घावना, डोसा, पालकाचं काय म्हणता येईल ते तिला करून देत असते मी. पौष्टिक आहे कारण याच्यात पण भरपूर काय काय आहे आणि पालक तर चांगलीच असते मुलांसाठी. तर आता त्याचं ते पीठ त्याच्यात टाकून मी त्याचं त्याला बॅटर करून देणार आहे. दह्यात सुद्धा वाटू शकता तुम्ही, ताक घालून सुद्धा वाटू शकता, आणि त्यानंतर ते जर नसेल तर पाणी घालून वाटायचं. तर माझ्याकडे आता ताक आहे अवेलेबल फ्रीजमध्ये, तर म्हटलं मग ताक घालून वाटते, असं बॅटर तयार होतं. मग उडदाचं ताक मी पिते, गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर ताक होतं थोडं, ते ताक घालून मी आता हे वाटून घेणार आहे. आणि हे जर नसेल ना कधी सारखं सारखं हे पण नाही देत, त्याच्यात कधी बीटरूट ॲड असतं पालकाच्या ऐवजी, कधी बटाटा ॲड असतो, असं वेगवेगळं तिला बनवून देते मी. सेम प्रोसेस, फक्त पालक, बीटरूट, बटाटा, रताळू असं वेगवेगळं मी टाकत असते. आणि याचं फक्त ह्याला दह्यात भिजत ठेवायचं अर्धा तास, पंधरा वीस मिनिटं दही आणि ताकामध्ये. आणि त्याचं जास्त आंबट नाही आहे, कारण जास्त आंबट जर झालं तर मुलं खाणार नाही याची काळजी घ्यायची. तर मग भिजत ठेवायचं आणि त्याचं फक्त आपल्या तव्यावरती तवा गरम करून घावण्यासारखं काढून द्यायचं, सोडा घालून त्याच्यात, खायचा सोडा किंवा इनो तुम्ही काही घालू शकता, ते पण खूप टेस्टी लागतं आणि हेल्दी आहे मुलांसाठी. तर ही रेसिपी अशी मी बनवतेय, ताक घालून घेते त्याच्यात आणि आता बॅटर करून घेते मी. तर बॅटर बघा असं छान असं तयार झालंय. मी थोडंसं चाटून बघितलं आता, कारण त्याच्यात हिरवी मिरचीचं प्रमाण, हिरवी मिरची नंतर घातली मी, व्हिडिओ तुम्हाला दाखवली नाही कारण मीच विसरले होते. तर हे असं बॅटर झालंय. आंबट किती आहे, त्याच्यात मीठ बरोबर आहे का, हे सगळं बघण्यासाठी मी चाटून बघितलं, सगळं व्यवस्थित आहे. आणि इथे तवा पण तापायला ठेवलेला आहे मी, आता त्याच्यावरती ते बॅटर घालून घेते. हे बघा छान छोटे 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 असे चम्मचने मी डोसे टाकून घेतले, खाली चिटकत नाही काही नाही, अल्लाद निघतात बरं का ते. हे बघा आता ते मला व्यवस्थित एका हातात कॅमेरा असल्यामुळं व्यवस्थित करता आलं नाही, चिटकत नाही काही नाही, खूप छान निघतात एकदम मस्त. आता हे सगळे मी पलटी करून घेते. छोटे छोटे या कारणामुळे केले मी, कारण मग तृषाला खायला जरासं वेगळं वाटतं, छान वाटतं. किती छान जाळीदार झालेत मस्तपैकी, ताकामुळे ते फुगलेत, खूप छान टेस्ट होती आणि हेल्दी आहे मुलांसाठी. असं वेगळं काय काय बनवलं तर ते आवडीने खातात बरं का. तर आता मी याला परफेक्ट करून घेते. मेकअप करायचा
फेसनेट.
फेस नाही कशाला नको, शिशी होऊन जातो सगळं.
हा.
तुला बाऊ झाला तर धर पाणी प्या, पाणी पिऊन घे. बाहेर नको जाऊ, इथं पाणी पिऊन घे. उन्हाळा खूप, पाणी तर ती तसं पिती बरं का भरपूर, पण आठवणीने मीच आता सध्या आहे ना लक्ष करून देत असते तिला पाणी, जेवढं जास्त पाणी. हे दो एक एक किंवा दीड बॉटल तिला दिवसभरात जाईल याची मी काळजी घेत असते बरं का.
सॉरी.
सुचू आली का लगेच पाणी पिऊन छू आली छू.
बस बस.
मी ते ना कारलं टाकलेले फ्राय सुक्ख मसाल्याचं कारलं करणार आहे. याची रेसिपी नाही दाखवली कारण ते मी वांग्याची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. जसं मी सुक्ख वांग करते सेम त्याच पद्धतीने मी कडू कारलं करते. कडू नाही होत जास्त, बऱ्यापैकी होतं छान. तुषाला आता ह्या नाश्ता चारून घेते, तुम्ही बघत असताल छान जाळीदार झालेले मऊसूत ते खरपूस असे भाजलेले, ते वरतून तूप लावून जरी मुलांना दिलं तरी ते आनंदाने खातात बरं का. आणि ही रेसिपी ना मी कदाचित तुम्हाला दाखवलेली असणार आहे आधीच्या एखाद्या ब्लॉगमध्ये, पण जे मी पीठ बनवून ठेवले ना रेडी, ते पीठ सगळ्यांकडेच अवेलेबल असतं असं नाही. त्यामुळे मी त्या ब्लॉगमध्ये मला असं आठवते थोडं की मी गव्हाच्या पिठात रव्यात असं काहीतरी तुम्हाला दाखवलेले. हे जर पीठ नसेल माझ्याकडे अवेलेबल तर मी तसं पण इमर्जन्सी तिला बनवून देते. तर अशा दोन काहीशा रेसिपी आहेत, बाकीचं जसं जसं तिला देते मी तसं तुमच्याशी काही काही गोष्टी शेअर करते. घेते मी पटकन चारून तिला. तृषा, बाबांशी बोलली नाही ना तू, मग म्हणून सांगितलं मी बाबांना चिनूमाऊला पाठवूच नका तृषाकडं. मग बोलली का तू मग बाबांशी? नाही बोलली ना? सॉरी बोल मग इयर पकडून.
सॉरी.
हम्म पुन्हा तर स्वामी बाबा पनिशमेंट देतात की नाही? कसं करतात स्वामी बाबा सांग बरं एकदा सगळ्यांना, काय पनिशमेंट देतात स्वामी बाबा? आज काय फरची पण नाही पुसली मी, काहीच नाही, असं करूच वाटत नव्हतं मला काय. आणि नीरज केलं का पाईप चालू, म्हणलं झाडांना पाणी देतो मी, उचलून ठेवते. चिनू संध्याकाळी येणार आहे, म्हणजे अंधार पडल्यावरती येतील मिलन तिला घेऊन जायच्या टायमिंगला. आता घेतो आम्ही ओटा धुवून बिवून जरा. पाय पुसणे सगळे मशीनला लावले ते सकाळी, आता घड्या घालून ठेवून देते त्यांना.
मिलन एक राऊंड मारून आणा ना तिला, वैतागली ती. हीच ना समोरून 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 येणारच आहे ती. <laughs> अयो बिना चप्पलची आली ती, घ्या तिला. तर आता चिनूला आणलं मिलननी, कारण मीच फोन करून सांगितलं होतं की मला करमणार नाही, लग्नाला चालले ती या तिला घेऊन म्हणून. आणि नेमकी ही ओरडायला लागली, म्हटलं आणा समोरून राऊंड मारून. ते आता लग्नाला जातील, दोन लग्न आहेत, मग आता कधी येतात काय माहिती. मॅडम आलेले आहेत. काय उचक पाचक चालली होय ग?
हे किती छान केलंय.
मळवलंय ते त्याच्या तोंडाला ना ग पाण्याचं झालंय ते, पाणी उठलंय.
मी नऊ दहा वर्षात केलेलं असेल तुम्ही.
आम्ही एका महिन्यात केलं ना. काय काय घेऊन आली? तर आता मी घेतलं इथं जेवायला सुक्ख गरमागरम कारले, कारण खूप भूक लागलेली गोळ्या ते खाल्ल्यामुळे. काय त्याच्यामुळे मी घेतलंय जेवायला.
तुला आता करमत नव्हतं हा,
चिनू नको म्हटली, त्याच्यामुळे आता खा ना चिनू. ते काय काय आणलंय तिने ते बघू.
मला नाही आवडत काय
तिकड किती
तिखट चिप्स कशाला आणले तेवढे?
नसतं एवढं तिखट.
चिनूमावकडून घे फोडून. बनाना चिप्स आहेत ना आतमध्ये, ते खा. मला पण लय फुलं येतात त्या लिलीला.
त्यांच्याकडे आहे ना येल्लो कलर पण आहे,
रेड कलरचे माझं.
रेड पण आहे आणि येल्लो पण आहे.
हा ना, मला परत बघ कसं तरी व्हायला लागलं, बरंच वाटेना.
काय?
कसं तरी होतंय ग, बरंच वाटेना असं. नानीला कसं होत होतं तसं.
हा हा.
दोन तीन दिवस झालं. वॉक करू जरा, छान हवेत छान वाटतं की नाही मग. हा हम्म, फ्रेश हवेत संध्याकाळी मस्त छान वाटतं. इथं ना नाही काय आता रानात लावलेलं, मग त्याच्यामुळे दोन्ही मोकळे झाले बघ. छान हवा आहे, म्हटलं थोडस चालावं इथेच आपल्या इथे. परत कस तरी व्हायला लागलंय त्रास. मॅडम आली पाण्याची बॉटल घेऊन. चल.
गाडी बोलतात.
नाही वरती नाही येत, तिकडनं रोड येते, रोडने जाती तशी लांब.
किती गाड्या आहेत डेंजर.
आम्ही आलतो चालायला खरं तर आणि बसलो इथं. <laughs> खूप भारी वारं सुटलं इतकं मस्त. त्या शेताच्या कोपऱ्यावरती बसलो असं कॉर्नरला, आणि इथं खेळायचं काम चाललंय इथं मस्त. संध्याकाळचं लय भारी वाटतं रोज बर का, मोकळी हवा. इकडे केला होतंय ना, हो बघ बघ झालं व्हाईट व्हाईट, असं कॅमेऱ्याला व्हाईट व्हाईट होतंय काहीतरी.
हम्म. माझं जाऊ
काय इफेक्ट येतो इकडं सूर्याचा वगैरे, काय सूर्यच नाहीये पण.
हा तसं जास्त रे.
आणि या रोडला आज इतक्या गाड्या आहेत ना, खूप गाड्या, कारण शेजारी लग्न आहे त्याच्यामुळे.
आहे. मस्तपैकी खेळते, मोकळं इथं बसलोय. अख्खी चाळ भाजीपाला आणायला गेली अगं. अख्ख्या चाळीतल्या आज रविवार, अख्ख्या चाळीतली लोक भाजीपाला आणायला गेले.
नाणी पण गेली.
अंधार पडायला लागला आता. चला मग, चला, बराच वेळ बसलो, एकदम मस्त निवांत वाटलं. चल नुराज, चल तू चल, गप्पा करू आता आपण. अंधार पडायला लागला ना. भाडेकरी पण आले सगळे बर का, भाजीपाला हे ते घेऊन. बिचारे एवढं लांब जायचं यायचं. तर चला, तृषा बाहेर खेळतीये. खूप रात्र झाली, देवपूजा वगैरे सगळं झालं. नंतर मी काही शूट नाही केलं. खूप थंडगार हवा आहे बरं का, खूप मस्त हवा सुटली आहे. तुम्हाला पण इकडे हा हलताना दिसत असेल सगळं. चिनू आहे आतमध्ये बसली. मला पुन्हा तसाच त्रास व्हायला लागला, असं थंडी ताप हे ते, डोकं पण खूप दुखायला लागले. त्याच्यामुळे आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तृषा आहे ना ग बाहेर? तुटलाय तो. तर चला, असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये.
लग्न लागलंय बघ.
तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच फॅमिलीला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. फटाके.